मनोज जरांगे पाटील गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक चर्चेमध्ये, बातम्यांमध्ये हे नाव आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटी या छोट्याशा गावात मराठा आरक्षणाचा उभारलेला लढा आज मुंबईमध्ये एक झंझावात बनून पोहोचलेला आहे. अद्यापही त्यांचा हा लढा सुरूच आहे. मनोज जरांगे पाटील यांनी विरोधकांसह अनेक नेते मंडळी, अख्खं मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातल्या त्या उपोषणाच्या व्यासपीठावर आणून बसवले. अशी काय जादू केली या माणसानं? मनोज जरांगे पाटील नेमके कोण आहेत? सविस्तर पाहणार आहोत आपल्या या रिपोर्टमधून. नमस्कार, मी करुणा ढोले आणि आपण पाहताय न्यूज नाव नेटवर्कचं युट्यूब चॅनल. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या चळवळीसाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून अविरतपणे काम करतायत. मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीडच्या मातोरीचे. घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यानंतर काही वर्षांपूर्वी ते जालन्यातील अंबडमधील अंकुशनगर या ठिकाणी स्थायिक झाले. पण समाजसेवेची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नाही. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी मराठा आरक्षण चळवळीला बळ दिलं. त्यासाठी त्यांनी कित्येक मोर्चे काढले, आमरण उपोषणं केली, रास्ता रोको केले. मराठा समाजासाठी लढवय्या कार्यकर्ता अशी मनोज जरांगे पाटलांची संपूर्ण मराठवाड्यात ओळख आहे. पूर्णवेळ मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी काम करणारे म्हणूनही मनोज यांची ख्याती आहे. पत्नी, चार मुलं, तीन भाऊ आणि आई वडील असं मनोज जरांगे पाटील यांचं कुटुंब. मनोज जरांगे पाटील यांनी काही वर्ष काँग्रेसमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. राजकारणाची आवड ही त्यांना पूर्वीपासूनच होती, पण पुढे त्यांनी काँग्रेसशी फारकत घेऊन शिवबा या संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे त्यांनी संघटनेच्या कामाला सुरुवात केली. नगर जिल्ह्यातील कोपर्डी अत्याचारातील आरोपींवरील हल्ला प्रकरणात शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर आरोप झाला होता. आंदोलन करणं हा मनोज जरांगे पाटील यांचा तसा स्थायी भाव. मराठा आरक्षणाच्या आंदोलनापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी विविध मुद्द्यांवर आंदोलनं केलेली आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी जालन्याच्या साष्ट पिंपळगावमध्ये तब्बल तीन महिने ठिय्या आंदोलन केलं. शिवाय सहा दिवस उपोषणही केलं. गोरीगंधारी इथं केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षण लढ्यात मृत पावलेल्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली. मनोज जरांगे दोन हजार अकरा पासून मराठा आरक्षण चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्या नेतृत्वात दोन हजार चौदा मध्ये औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर काढलेल्या मोर्चानं राज्याचं लक्ष वेधलं होतं. आतापर्यंत त्यांनी आरक्षणासाठी पस्तीसहून अधिक आंदोलनं केलेली आहेत. तब्बल सतरा दिवस जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये केलेल्या उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील चर्चेत आले. या उपोषणस्थळी काही उपोषणकर्त्यांवर पोलिसांनी लाठीचार्जही केला आणि त्यानंतर या संपूर्ण आंदोलनाला एक वेगळंच वळण लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह संपूर्ण मंत्रिमंडळ कामाला लागलं. अखेर गिरीश महाजन, रावसाहेब दानवे यांची शिष्टाई आणि मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नांना यश आलं. उपोषणाच्या सतराव्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते फळांचा ज्यूस घेत मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं.
समाजसेवक असलेले मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले खरे, मात्र त्याबद्दल फार कोणाला माहीत नव्हतं. पण जालन्यात आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्ज नंतर मात्र हे उपोषण घराघरात पोहोचलं आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी झटणाऱ्या नव्या चेहऱ्याची राज्यासह देशाला ओळख झाली आणि तो चेहरा म्हणजे मनोज जरांगे पाटील. वय वर्ष एक्केचाळीस. आतापर्यंत ते वीस मराठा क्रांती मोर्चा सहभागी झाले. त्याचप्रमाणे मराठा क्रांती मोर्चाचा पहिला मोर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाला होता, त्यावेळी देखील मनोज जरांगे पाटील यांचा मोठा वाटा होता. त्यानंतर मराठा आंदोलनाचा हा वणवा संपूर्ण राज्यभर पसरला. अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात आलं. काही ठिकाणी या आंदोलनांना हिंसक वळणं लागली, काही ठिकाणी लोकप्रतिनिधींवर हल्ले झाले, अनेक मराठा बांधवांनी आत्महत्या सुद्धा केली. मात्र मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनावर ठाम होते. सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांना अनेक प्रलोभनं, अनेक वेळा अल्टिमेटम देण्यात आले. मात्र या कशालाही बळी न पडता मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या आपल्या मागणीसाठी आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र या आपल्या मागणीवर ठाम राहिले आणि त्यामुळे सरकारची चांगलीच धांदल उडाली. आणि त्यानंतर सुरू झाली ती कुणबी नोंदी असलेल्या प्रमाणपत्रांची शोधाशोध. संपूर्ण सरकारी यंत्रणा त्यासाठी कामाला लागली. त्यानंतर अनेक जणांच्या कुणबी नोंदी सुद्धा आढळल्या. मात्र सरसकट प्रमाणपत्रावर मनोज जरांगे पाटील हे ठाम होते आणि त्यांचं आंदोलनही सुरू होतं. त्याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र दौरा केला. संपूर्ण महाराष्ट्रात फिरून त्यांनी मराठा समाजाचा विश्वास संपादित केला. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या भूतो ना भविष्यती अशा भव्य सभा सुद्धा पार पडल्या. अगदी शंभर शंभर एकरांवर रात्री बेरात्री लाखोंची गर्दी मनोज जरांगे पाटील यांच्या सभांसाठी होत होती. मनोज जरांगे पाटील यांची क्रेज दिवसेंदिवस वाढत चालली होती आणि तशी तशी सरकारची धाकधूकही वाढत चालली होती. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अखेर चोवीस डिसेंबर पर्यंतचं अल्टिमेटम दिलं आणि त्यानंतर सुद्धा सरकारनं आरक्षणावर ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय घेतला आणि त्यालाही लाखोंच्या संख्येनं मराठा बांधवांनी पाठिंबा दर्शवला. येत्या सव्वीस तारखेला मराठा आंदोलकांचा हा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळे आता तरी सरकारकडून काही ठोस उपाययोजना केल्या जातात का, काही निर्णय घेतला जातो का, हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची काय भूमिका असेल हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेलं हे आंदोलन, या आंदोलनाची इतिहासात नक्कीच नोंद होईल आणि मनोज जरांगे पाटील या नावाची सुद्धा इतिहासात नक्कीच नोंद होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा न्यूज now network.